नमस्कार मंडळी, थंडीचे दिवस आहेत. थंडीच्या दिवसामध्ये अशी मटार मस्त मार्केटमध्ये आलेली आहे. आता त्याच मटारपासून आपण ही भाजी बनवलेली आहे. पातळ कालवणसुद्धा म्हणू शकताय किंवा पातळ रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकताय याला. तर बघू शकताय मस्त अशी रस्सा भाजी झणझणीत चमचमीत अशी बनवलेली आहे. मी थंडी स्पेशल ही भाजी बनवलेली आहे. दुपारच्या जेवणासाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी सुद्धा बनवू शकता. इथं मटार घेतलेले आहेत मी. आता वाटीने किंवा कपाने एक कप घ्या आणि आता एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे मटार टाकायचे आहेत आणि भरडसर वाटून घ्यायचं आहे. म्हणजे एखाद अर्धा अख्खा राहिला तरी चालेल. तर अशा पद्धतीचं मी वाटून घेतलेलं आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकताय. आता यालासुद्धा बाजूला ठेवून देऊया आणि याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मोठ्या साईजचा एक टॅमॅटो वाटून घेत आहे. तर कच्चाच टॅमॅटो वाटून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त तामझामसुद्धा करायची गरज नाही या भाजीला. झटपट होणारी भाजी आहे आणि आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर आता हे बघू शकताय मी इथं टॅमॅटो वाटून घे घेणार आहे. आता ही झाली पूर्वतयारी. आता इथं मी एक कुकर घेतलेला आहे, छोटा कुकर आहे माझा, तर मोठा कुकर पण वापरू शकताय. तर बघू शकता इथं मी गरम करायला कुकर ठेवलेला आहे. कुकर आता गरम झालेला आहे. याच्यामध्ये आता एक दोन ते तीन पळ्या आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे तेलाच्या पळीने. तर तेलाचा प्रमाण तुम्ही आवडत नसेल तर थोडासा कमी करू शकताय. तर बघू शकताय मी इथं तीन पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. लगेच याच्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं घालून घ्यायचं आहे. जास्त काही दुसरा मसालासुद्धा मी या भाजीला वापरलेला नाही. जे आपल्या घरात साहित्य अवेलेबल आहे त्याच्यापासूनच ही भाजी बनवलेली आहे. तर बघू शकता मी इथे एक मीडियम साईजचा मी कांदा बारीक कापून घेतला होता. आता तो कांदा याच्यामध्ये टाकलेला आहे. बघू शकताय आपल्याला कांद्यालासुद्धा जास्त कलर येऊ द्यायचा नाही. थोडा हलका गुलाबी रंग आला की मग आपण याच्यामध्ये टोमॅटोची जे प्युरी आहे ते टाकून घेणार आहोत. बघू शकता हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता याच्यामध्ये जे टोमॅटो वाटून घेतलेला आहे तो याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. पुढं चालून तुम्हाला दिसतच असेल. तर टॅमॅटोचाच वापर केलेला आहे किंवा टॅमॅटोच वाटू वाटून घेतलेला आहे. बाकीचं दुसरं काही कांदा व खोबऱ्याचा वगैरे मसाला याच्यामध्ये टाकणार नाही, तरी पण दाटसरपणा खूप छान येतो या भाजीला. तर बघू शकताय हलका रंग बदललेला आहे टॅमॅटोचा, लालसर झालेला आहे आणि तेलसुद्धा आता सुटत आहे. बघू शकताय तुम्ही तेल फुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं होतं. आता या ठिकाणी काही मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर जे आपल्या मसाला डब्यामध्ये मसाले आहेत तेच मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघू शकताय मी लाल तिखट टाकत आहे. आता तिखट मी इथं एक ते दीड चमचा टाकलेला आहे. तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्तीसुद्धा करू शकताय. काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. फक्त कलर येण्यासाठी पाव चमचा हळद वापरलेला आहे. या मसाल्याव्यतिरिक्त मी दुसरं काहीच वापरलेली नाही या ठिकाणी. तर बघू शकताय मस्त असं आता याला तेल फुटेपर्यंत परत एकदा परतून घ्यायचं आहे. मसाले जळू नये म्हणून मी इथं थोडासा एक दोन चार चमचे पाण्याचा वापर केलेला आहे. म्हणजे त्याच्याने काय होतं, मसाला आपला खाली चिपकणार नाही किंवा चिटकणार नाही. तर ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण टॅमॅटो वाटून घेतला होता त्याच्यामध्येच मी पाणी घालून याच्यामध्ये एक दोन चार चमचे पाणी टाकलेलं आहे. आता एक कमीत कमी एक दोन ते तीन मिनटं याला परत परतून परतत राहायचं आहे सतत आपल्याला. आणि आता बघू शकताय दोन ते तीन मिनटं झाल्याच्या नंतर याच्यामध्ये लगेच आपण जे वाटाणे वाटून घेतलेले आहेत किंवा मटर वाटून घेतलेले आहेत मिक्सरला ते याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आता याला पण एक एक ते दीड मिनटं आपल्याला परतत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, लो ठेवायची नाही, थोडंसं मीडियम ठेवायचे आहे. तर बघू शकता याला परतत राहायचं आहे एक ते दीड मिनटापर्यंत, म्हणजे हलका याचा कच्चेपणा गेला पाहिजे आपला. तर बघू शकताय असंच परतत राहायचं आहे, खाली चिटकेल म्हणून सतत मी हलवत आहे. तर आता इथं ज्या कपाने आपण मटार घेतलं होतो त्याच कपाने आपण पाणी घालून घेणार आहोत या ठिकाणी. तर आता आपल्याला कितपत पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्ती करू शकताय. पण मी ज्या कपाने मटार मोजून घेतलं होतं त्याच कपाने मी दोन कप इतकं पाणी घालून घेत आहे. म्हणजे चपाती भाकरीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाता येईल म्हणून मी इथं थोडासा पाण्याचं प्रमाण मीडियम ठेवलेला आहे, जास्त पण ठेवलेला नाही. तर आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला कितपत पातळ पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकताय. तर बघू शकताय मस्त असं मी ढवळून घेतलेलं आहे आता याला पाणी घालून. आणि आता आत्ता जरी तुम्हाला पातळ दिसत असेल पण थंड झाल्याच्या नंतर किंवा एक कुकरची शिट्टी काढल्याच्या नंतर हे पूर्णपणे असं गाळ होतो याचा. बघू शकताय भाजी दिसल्यासारखी दिसते. आणि चवीनुसार आता याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि सर्वात शेवटी मी इथं लसूण टाकत आहे. लसूणचा फेल फ्लेवर लसूण आणि अद्रकचा टिकून राहण्यासाठी मी लास्टला टाकत आहे. तर बघू शकता इथं कोथिंबीर टाकलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे वरनं. आवडत असेल तर टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. तर आता इथं मी कुकरचं झाकण लावून घेतलेलं आहे आणि मीडियम गॅस करून आपल्याला याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे या मी कुकरची. बघू शकता एक शिट्टी झालेली आहे कुकरची आता आपली. तर झाकण खोलून दाखवत आहे मी तुम्हाला. मस्त तर्रीदार मसालेदार आणि दाटसर असं आपलं भाजी तयार झालेली आहे मटारची म्हणू शकताय. मस्त फ्लेवर आलेला आहे या भाजीला. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण असे नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. धन्यवाद.